तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? नोकरी अपडेट या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तुमच्यासाठी एक महत्त्वाची माहिती म्हणजे ते म्हणजे नागपूर महानगरपालिका भरती. नागपूरमध्ये महानगरपालिका येथे बंपर अशी भरती निघालेली आहे. बंपर नाही तर काही जागा आहे, तर ते आता आपण जागा पाहून घेऊ. किती जागा आहे, कोणत्या जागेवर आहे, काय पाहिजे, पात्रता काय आहे, हे सगळं माहिती आपण या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर नागपूर महानगरपालिका भरती 2025, MNC Nagpur भरती 2025. Nagpur Municipal Corporation is the municipal entity responsible for the administration of Nagpur, a city located in the central Indian state of Maharashtra. Nagpur Municipal Corporation recruitment 2025 for 174 junior clerk. 174 जागा तब्बल ज्युनियर क्लर्कच्या आहे. लेगल, त्यामध्ये मग legal assistant, tax collector, library assistant, stenographer, ठीक आहे, accountant, cashier, system analyst, hardware engineer, data manager and program post. तर तब्बल जागा किती आहे? तर 174 जागा आहे. तर कोणत्या कोणत्या जागा आहेत ते आपण आता पाहून घेऊ. त्यामध्ये स्टेनोग्राफर असो, काही कोणत्या असो, लायब्ररी असिस्टंट आहे, ग्रॅज्युएशन काय, हे सगळी सगळी माहिती आपण आता पाहून घेऊ. तर पदाचे नाव घेऊ. तर पदाचे नाव कनिष्ठ लिपिक, तर एकूण पद आहे 60, ठीक आहे. त्यानंतर आहे विधी सहाय्यक, विधी सहाय्यकचे 6 आहे, कर संग्रहालयाचे 74 आहे, ग्रंथालय सहाय्यकचे 8 आहे, स्टेनोग्राफरचे 10 आहे. लक्षात ठेवा, स्टेनोग्राफर या पदाचे 10 आहे, लेखा लोकपालचे 10 पद आहे, सिस्टीम ॲनालिटिस्टचे 1 पद आहे, हार्डवेअर इंजिनियर 2 पद आहे, डेटा मॅनेजरचे 1 पद आहे, प्रोग्रामरचे 2 पद आहे. तर असे टोटल मिळून, ठीक आहे, टोटल 174 जागा नागपूर महानगरपालिके येथे निघालेल्या आहेत. नागपूर महानगरपालिकेमध्ये 174 जागाची अशी भरती निघालेली आहे, ठीक आहे. तर नंतर त्याची शैक्षणिक पात्रता हे पदानुसार वेगवेगळी राहणार आहे. ते म्हणजे कसं, तर कनिष्ठ लिपिक पद क्रमांक 1 जर आपण पाहिलं तर ज्याच्या जागा किती आहे, एकूण 60 जागा आहे. तर पद क्रमांक 1मध्ये कोणती कोणती पात्रता पाहिजे, तर तो एक कोणत्याही शाखेतील पदवी असली पाहिजे त्याच्याजवळ, मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट पाहिजे, मराठी टायपिंग 30 WPM असणं गरजेचं आहे मराठी, आणि इंग्रजी जे टायपिंग आहे ते 40 असलं गरजेचं आहे. इंग्रजी टायपिंग किती पाहिजे, तर 40, ठीक आहे, इंग्रजी टायपिंग 40 पाहिजे. हे कायच्यासाठी आपण पद क्रमांक 1 म्हणजे कनिष्ठ लिपिकासाठी तो ग्रॅज्युएट असला पाहिजे, मराठी टायपिंग त्याची 30 WPM असली पाहिजे आणि इंग्रजी टायपिंग त्याची 40 WPM अशी असली पाहिजे. तर एकूण जागा हे तब्बल 60 आहे. तर पद क्रमांक 2 म्हणजे दुसरं पद कशाचं आहे, तर विधी सहाय्यक. तर विधी सहाय्यकसाठी विधीची पदवी पाहिजे, 5 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे. पद क्रमांक 3मध्ये कोणत्याही शाखेतील पदवी, त्यानंतर मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट, त्यानंतर इंग्रजी 40, म्हणजे मराठी 30 इंग्लिश 40. पद क्रमांक 3साठी पण तेच आहे. पद क्रमांक 4मध्ये 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि ग्रंथालयाचा कोर्स.
ठीक आहे, 10th pass पाहिजे आणि ग्रंथालयाचं म्हणजे लायब्ररी असिस्टंटचा कोर्स जो 1 वर्षाचा असते तो कंप्लीट केलेला असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 5 जर पाहिलं तर कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. मराठी व इंग्रजी लघुलेखन 80चं काय पाहिजे, स्टेनोग्राफी असणे गरजेचं आहे आणि मराठीचं 40ची WPM म्हणजे 40ची स्पीड असणं गरजेचं आहे. म्हणजे मराठी टायपिंग किती पाहिजे तर 40 आणि इंग्रजी टायपिंग 60 पाहिजे. लक्षात ठेवा, इंग्रजी टायपिंग 60, मराठी टायपिंग 40 आणि स्टेनोग्राफी हा कोर्स 80 पर वर्ड मिनिट असणं गरजेचं आहे आणि तो एक ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 6 जो कोणता आहे, पद क्रमांक 6 जर पाहिला आपण तर लेखापाल रोखपाल ज्याचे पद आहे 10, तर BCom असणं गरजेचं आहे. त्यानंतर लिपिक पदावर किमान 5 वर्षाचा नियमित सेवा त्याने दिलेली असणं गरजेचं आहे. पद क्रमांक 7मध्ये जी BEसाठीची आहे, सिस्टीम ॲनालिटिक्स, हार्डवेअर इंजिनियर आणि ठीक आहे, ते याचं 1 आणि 2 पद आहे. ते हे BE computer 3 वर्ष अनुभव. पद क्रमांक 3मध्ये BE computer diploma 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आणि पद क्रमांक 9मध्ये डिप्लोमा कम्प्युटर 1 वर्ष एक्सपिरियन्स. पद क्रमांक 10मध्ये, पद क्रमांक 10 कशाचा आहे तर प्रोग्रामरचा ज्या 2 जागा आहे, तर BE 3 वर्ष, ठीक आहे, BE कम्प्युटरमध्ये असलं पाहिजे आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्ससुद्धा पाहिजे. तर वयाची अट किती आहे तर 9 सप्टेंबर 2025 रोजी 18 ते 38 वर्ष, ठीक आहे, 18 ते 38 वर्ष उमेदवार इथे अर्ज करू शकते, हे लक्षात ठेवा, 18 ते 38 वर्ष. त्यानंतर नोकरीचे ठिकाण हे नागपूर आहे, फक्त नागपूर आहे, बाकी कुठंच नाही. नागपूर हे ठिकाण आहे, नागपूर या सिटीमध्ये तुमची जॉब राहील लागल्यावर. फीज जर म्हटलं तर 900 रुपये आहे. आता सरळ सेवेचं काम आहे, 900 रुपये फी आहे, किती काही काही केलं 900 रुपये फी भरा. आणि महत्त्वाची जी तारीख जर पाहिली तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख, हे तारीख लक्षात ठेवा, ते म्हणजे 9 सप्टेंबर, 9 सप्टेंबर 2025 हे अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. परीक्षा ही नंतर कळवण्यात येईल. तर एक म्हणजे तुमचं ग्रॅज्युएशन पाहिजे, नंतर पदानुसार वेगवेगळ्या काय शैक्षणिक पात्रता आहे, 10वी पास आहे, ग्रंथालय आहे, ठीक आहे. तर परीक्षेचे हे स्वरूप कसे असावे, जे पदानुसार वेगवेगळी परीक्षा ते कंडक्ट करणार आहे, तर त्याचे सिलेबस काय असणार, ठीक आहे, सिलेबस काय असणार, सिलेबस कोणता कोणता राहील, त्यानंतर कोणते विषय कोणत्यासाठी पद पात्रता आहे, ते सगळं आपण आता पाहून घेऊ. ते दुसरी जाहिरात आहे, 1 मिनिट, ते या लिंकवर तुम्हाला भेटून जाईल. हे जे लिंक आहे हे आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ऑनलाईन परीक्षा दिनांक जे आहे सध्या जाहीर झालेला नाही आहे, ते नंतर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर आता परीक्षेचे स्वरूप काय आहे, पदानुसार वेगवेगळे आहे, तर ते आपण आधी पाहून घेऊ. 1 मिनिट चालू ठेवा. हे जे पूर्ण जाहिरात आहे, ठीक आहे, हे जी पूर्ण PDF आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, लवकरात लवकर जॉईन करून घ्या. हे पूर्ण टेलिग्राम चॅनलवर आपली लिंक जाहिरात जी आहे ते भेटून जाईल. जॉईन करा आणि तुम्ही हे पूर्ण सविस्तर वाचू पण शकता. ठीक आहे. परीक्षेचे स्वरूप, ठीक आहे, नागपूर महानगरपालिकेमध्ये संवर्गीय खालीलप्रमाणे स्वतंत्र बहुपर्यायी वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने परीक्षा कॉम्प्युटर बेस, ठीक आहे, घेण्यात येईल. प्रत्येक परीक्षा सत्राचा एकूण कालावधी हा 2 तास राहील. लक्षात ठेवा, 2 तासाची तुमची एक्झाम राहणार आहे. कोणतेही पण पद असो, ते कनिष्ठ लिपिक असो, स्टेनोग्राफर असो, ग्रंथालयाचा असो, ठीक आहे, जे काही पद दिलेले आहे त्याच्यापैकी कोणत्याही पदाची परीक्षा ही 2 तासाची राहणार आहे. तर आता कोणते कोणते विषय त्यामध्ये राहणार आहे ते आपण आधी पाहून घेऊ. ठीक आहे. परीक्षा ही कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार असून प्रत्येक सत्राच्या प्रश्नपत्रिका स्वतंत्रपणे उपलब्ध केल्या जाणार असून एकापेक्षा जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. सत्र 1 ते अंतिम सत्र यामधील प्रश्नपत्रिकेचे स्वरूप व त्याची कनिष्ठता, ठीक आहे, तपासण्यात येऊन त्याचे समनीकरण करणे, नॉर्मलायझेशन पद्धतीने गुणांकन निश्चित करून निकाल जाहीर करण्यात येईल. सदर नॉर्मलायझेशन सर्व परीक्षार्थींनी यांना बंधनकारक राहील. याची सर्व परीक्षार्थींनी यांनी नोंद घ्यावी. ठीक आहे. सगळी परीक्षा ही टप्प्याटप्प्याने होणार असून नॉर्मलायझेशन होणे बंधनकारक आहे. लक्षात ठेवा, नॉर्मलायझेशन या परीक्षेमध्ये आहे. ठीक आहे. तर आता कनिष्ठ लिपिक जे पहिलं पद आहे, ज्याची जागा किती आहे 60, तर त्यासाठी कोणते कोणते विषय, सिलेबस काय आहे, तर मराठी हे 25 प्रश्न राहणार आहे. ठीक आहे, 25 प्रश्न मराठीचे, इंग्रजी 25 प्रश्न, बौद्धिक चाचणी 25 प्रश्न, सामान्य ज्ञान 25 प्रश्न. टोटल प्रश्न हे झाले 100, मार्क झाले 200. 200 पैकी तुम्हाला 200 मार्क्स राहील, 100 क्वेश्चन राहील. ठीक आहे. तर परीक्षेचा दर्जा कोणता राहील, तर कशा टाईपनं क्वेश्चन येईल, तर उच्च माध्यमिक शाळा जे 12वी त्याच्यानुसार तुम्हाला मराठी इंग्रजीचा जो सिलेबस राहील तो उच्च माध्यमिक शाळा 12वीपर्यंतचा जो व्याकरण वगैरे व सर्व काही आहे त्यानुसार राहील. आणि बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान हे काय आहे पदवीपर्यंतचा जो अभ्यास आहे तर त्यानुसार तो कंडक्ट केलेला आहे. माध्यम हे मराठी आणि इंग्रजी दोन्ही राहील. मराठी आणि इंग्रजीमध्ये तुम्ही एक्झाम देऊ शकता, मराठी इंग्रजी. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही पाहिलं तर विधी सहाय्यकसाठी मराठी इंग्रजी बौद्धिक चाचणी सामान्य ज्ञान तांत्रिक, ठीक आहे, 15 प्रश्न, 15 प्रश्न, ठीक आहे, 15 प्रश्न, 15 प्रश्न, 40 प्रश्न. तर मराठी 15, इंग्रजी 15, बौद्धिक चाचणी 15, सामान्य ज्ञान 15, तांत्रिक 40. तर असे मिळून 200 गुण आणि एकूण गुण 200 आणि प्रश्नसंख्या 60. तर विधी सहाय्यक याचा पेपर जो 60 प्रश्न राहणार आहे आणि तांत्रिकचे 40, म्हणजे असे टोटल 100 प्रश्न राहणार आहे 200 गुणांसाठी. तर हे तुम्ही बघू शकता कोणते पद आहे आणि त्यांना सिलेबस कोणता कोणता आहे. स्टेनोग्राफर झाला, लेखापाल लोकपाल झाला, सिस्टीम अनालिटिक्स झाला, ठीक आहे, इंजिनियर, ठीक आहे, डेटा मॅनेजर. तर हे जी सगळी जाहिरात जी आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर आणि आपल्या ग्रुपच्या डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्यावर सुद्धा तुम्ही हे चेकआउट करू शकता. नाही तर आपले टेलिग्राम चॅनल आहे ते जॉईन करून सुद्धा तुम्ही हे PDF बघून सविस्तर वाचू शकता. ठीक आहे. तर परीक्षेकरिता अर्ज करण्याची पद्धत हे आपण जे लिंक दिलेली आहे ते सुद्धा त्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्येच आहे.
ठीक आहे. तर हे माहिती नागपूर महानगरपालिकेची होती. नागपूर महानगरपालिकेमध्ये जे जागा आहे 174 जागासाठी भरती आहे. ठीक आहे. 9/9, ठीक आहे, 9/9/2025 ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे. किती आहे? 9/9/2025. ठीक आहे. तर लगेच आता फॉर्म तुम्हाला भरायचा असेल तर भरून घ्या. साईट चालू आहे. अशाच नवीन नवीन व्हिडिओ नोकरी अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करा. ठीक आहे, धन्यवाद.